सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आज आपण महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घोषित करण्यासाठी ही क पत्रकार परिषद जी आहे ती आपण आयोजित केली आहे. या प्रसंगी उपस्थित सर्व पत्रकार बांधव, कांदा संघटनेचे पदाधिकारी व कांदा उत्पादक शेतकरी यांचंही कांदा संघटनेकडून हार्दिक असं स्वागत. गेल्या दहा वर्षापूर्वी दोन हजार पंधरामध्ये आपण जेव्हा कांदा संघटनेची स्थापना केली त्यावेळेस भारतातील सर्वाधिक कांदा पिकवणाऱ्या या राज्यातून कांदा उत्पादकांची स्वतंत्र संघटना उभी राहिली. याचं मीडियाने आणि शेतकऱ्यांनी मोठ्या मनाने स्वागत केलं आणि दहा वर्षामध्ये आपण कांद्याच्या सरकारी धोरणांच्या विरोधात दिलेला लढा असेल, कांद्याच्या बियाण्यापासून तर कांद्याच्या विक्रीपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचणी येत होत्या त्या प्रत्येक अडचणीत, मग ती एकट्या एका शेतकऱ्याची असेल किंवा लाखो शेतकऱ्यांची असेल, मग ती महाराष्ट्रातील असेल किंवा देशातील शेतकऱ्यांची असेल, प्रत्येक प्रश्नासाठी आपण एकदम चांगल्या पद्धतीने लढा दिला आणि त्याचा शेतकऱ्यांनाही चांगल्या पद्धतीने निश्चित लाभ होतोय असं शेतकऱ्यांकडनं फीडबॅक संघटनेकडे सातत्याने येत राहिले. संघटनेच्या ह्या संपूर्ण कार्यामध्ये मीडियाचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे की राज्यात आणि देशात सातत्याने संघटनेने केलेले आंदोलनं असतील, मोर्चे असतील, बैठका असतील किंवा जे काही संघटनेने घेतलेली भूमिका आहे याला सातत्याने राष्ट्रीय लेवलला, देश लेवलला, राज्य लेवलला प्रसिद्धी देण्यात आली आणि त्याच्यामुळं साहजिकच शेतकऱ्यांचा जो एक शेतकरी वर्ग आहे, जो आर्थिकदृष्ट्या हा कांदा पिकवणारा जो शेतकरी आहे हा एक कुठंतरी पाठीमागं राहिला होता, तर ह्या शेतकऱ्याला मुख्य प्रवाहात येण्याचं जे काम संघटनेच्या माध्यमातून आपण करतोय तर ते करत असताना ह्या संपूर्ण मीडिया असेल किंवा शेतकरी असतील यांच्या सर्वांच्या साथीने आपण हा लढा मोठ्या यशस्वीरित्या लढत आलेलो आहे. आज ही पत्रकार परिषद घेण्याचं विशेष कारण असं की जगाच्या पाठीवरती आपला देश सर्वाधिक कांदा पिकवतो, आपल्या देशामध्ये सर्वाधिक महाराष्ट्र कांदा पिकवतो आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कांदा नाशिक जिल्ह्यामध्ये उत्पादित होतो. या सर्व नाशिक जिल्ह्यातून राज्याचं नेतृत्व करणारी संघटना आणि देशाचं नेतृत्व करणारी संघटना उभी राहिली आणि याचं जे काम आहे ते संपूर्ण देशासह आता विदेशी जे मीडिया आहे तिथपर्यंत आपण पोहोचलो आहे. सांगायला आनंद वाटेल की आपल्याच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कुटुंबातील जे मुलं आहे जे अमेरिका वगैरे बाकीच्या देशामध्ये, जर्मनीमध्ये नोकरीनिमित्त बाहेर गेलेले आहेत, अशा शेतकऱ्यांच्या मुलांनी आपल्या कांदा संघटनेला सोशल मीडियावर फॉलो करून तिथे आता अमेरिकेमध्ये स्वतंत्र कांदा संघटनेचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार झालेला आहे, जे इथं शेतकऱ्यांच्या कुटुंबातले मुलं आहे पण ते आता योगदान देत आहे. त्याच्यामुळं देशात आणि परदेशात कांदा संघटनेचं कार्य निश्चितपणाने पोचलं आहे. आज मी एक सर्वात मोठी जी गेल्या दहा वर्षात जे आम्ही काही काम केले आणि जे जे आम्हाला अनुभव आले आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी आर्थिक जी बाजू आहे ती नेमकी कमकुवत का राहत गेली आणि शेतकऱ्यांचा मूळ जो प्रश्न आहे, मुख्य प्रश्न आहे, हा बाजारभावाचा प्रश्न आहे. तो बाजारभाव उत्पादन खर्चापेक्षा अधिक मिळावा यासाठी शेतकरी जरी आटो आटोकाट प्रयत्न करीत असले, संघटना जरी प्रयत्न करीत असली, पण केंद्र सरकार मग ते कुठल्याही पक्षाचा असू द्या, काँग्रेसचा असू द्या, भाजपाचा असू द्या किंवा आघाड्यांचं सरकार असू द्या, प्रत्येक सरकारने कांद्या हा ग्राहकांना स्वस्त दरात मिळावा आणि ग्राहकांचं हित डोळ्यासमोर ठेवून मतावरती आणि राजकारण आणि याच्यामध्ये ज्या निवडणूक आहे त्या डोळ्यासमोर ठेवून जास्त संख्येने ग्राहक आहे तर शेतकरी हे कमी संख्येने आहे. एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा जो आपला देश आहे या देशामध्ये कांदा पिकवणारे जे काही शेतकरी आहे यांच्यावरती सातत्याने अन्याय होत आला. निर् निर्यातीवरच्या पूर्ण बंदी असेल, निर्यातीवरचे बंधनं असतील, निर्यातीवर टॅक्स असेल, परदेशातून कांदा आयात करणं असेल आणि नाफेड आणि एन सी सी एफचा बफर स्टॉक वापरून देशातील शेतकऱ्यांचं कांद्याचं बाजारभाव पाडण्याचं काम सरकारकडून होत आलेलं आहे. ह्याच वर्षीचं उदाहरण सांगायचं झालं तर दोन हजार पंचवीस हे वर्षे कांद्याच्या उत्पादकांसाठी सर्वात जास्त निराशाजनक होतं, कारण पूर्ण वर्षभर कांद्याचे दर हे वाढलेच नाही. इतके कांदा मुबलक प्रमाणात उपलब्ध असताना कांद्याला बाजारभाव मिळत नसताना तीन लाख टन बफर स्टॉक जो कांदा आहे नाफेडचा आणि एन सी सी एफचा हा सरकारने बाजारात आणला. नाफेडचा आणि एन सी सी एफचा जो बफर स्टॉकचा कांदा असतो त्याचा कायदा असा आहे की किंमत स्थिरीकरण निधीमधून तो कांदा देशामध्ये जेव्हा कांद्याची टंचाई होईल आणि कांद्याचे बाजारभाव खूप जास्त वाढतील, शंभर दोनशे रुपये किलो प्रति किलोला होतील, ग्राहकांना कांदा घेणं परवडणार नाही, अशा काळामध्ये तो बफर स्टॉक वापरायचा असतो. पण ह्या सरकारने तो अक्षरशः शेतकऱ्यावरती अन्याय केला, शेतकऱ्यांना चिरडून टाकलं आर्थिकदृष्ट्या आणि तो इतक्या पाच आणि दहा रुपये कांद्याचा शेतकऱ्यांना भाव मिळत होता तरी सरकारने त्यांचा बफर स्टॉकचा कांदा बाजारात उतरवला. हे सगळं जे मी आता सांगितलंय हे सरकारी धोरणं असतील, राज्यातलं सरकार असेल, केंद्रातलं सरकार असेल आणि बाजार समित्या, आडते, व्यापारी, निर्यातदार या सर्व घटकांकडून कधी ना कधी कांद्याची शेतकऱ्यांची सूक्ष्म पद्धतीने पिळवणूक, आर्थिक पिळवणूक, लुटी सातत्याने होत असते. याच्यावर मात करण्यासाठी आणि भारतासह जागतिक बाजारपेठ काबीज करण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज मला विशेष आनंद होतोय आणि आम्ही सर्व पदाधिकारी राज्यातील, देशातील आम्हाला निश्चितपणाने आनंद होतोय. आज आम्हाला पत्रकार बांधवांना सांगायला महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये जायगाव येथे दोन एकरामध्ये जगातलं सर्वात मोठं आणि सर्वात पहिलं राष्ट्रीय कांदा भवन आपण उभारतो. हे राष्ट्रीय कांदा भवन याच्यासाठी आपण पहिल्या टप्प्यामध्ये दोन एकर ही जागा वापरतोय. नजीकच्या काळामध्ये जशी जशी अधिकची जागा लागेल तर हे राष्ट्रीय कांदा भवन विस्तारित जाईल. ह्या राष्ट्रीय कांदा भवनामध्ये अगदी शेतकरी सरकारी अधिकारी, त्याचबरोबर पत्रकार बांधव, त्याचबरोबर कांद्यातील तज्ज्ञ, शास्त्रज्ञ, कांदा बियाण्यापासून तर कांदा विक्रीपर्यंत, कांद्याची निर्यात, कांद्याची प्रोसेसिंग, कांद्याचं जे जे काही आणखीन हे करता येईल मार्केटिंग, या प्रत्येक गोष्टीची जी काही नियंत्रण आहे ह्या राष्ट्रीय कांदा भवनातून तिथून नियंत्रित केलं जाणार आहे. आणि हे सगळं करत असताना हे राष्ट्रीय कांदा भवन हे फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या देणगीतून उभं राहणार आहे. तो पहिल्या टप्प्यामध्ये आपण राष्ट्रीय कांदा भवनासाठी पाच कोटीचा बजेट अपेक्षित ठेवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अधिक जसं त्याचा विस्तार केला जाईल त्यात अधिक शेतकऱ्यांकडनं देणगी जी आहे त्या स्वरूपात हा निधी गोळा करून, कारण शेतकऱ्यांच्याच माध्यमातून आपण गावखेड्यामध्ये जर बघितलं तर सांस्कृतिक, धार्मिक आणि इतर सर्व कार्यक्रम होतात, मग त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे कार्यक्रम आले, शेतकरी खूप मुबलक प्रमाणात देणग्या देतात आणि ज्या कांद्याच्या विक्रीतून बाजार समित्या मग राज्यातल्या असतील, देशातल्या असतील, आडते असतील, व्यापारी असतील, निर्यातदार असतील, या सगळ्यांचं अर्थकारण हे त्याच्यातून चालतं. लाखो लोकांना, अकुशल लोकांना रोजगार देणारं कांदा हे पीक आहे. त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टचा रोजगार असेल, त्याच्यामध्ये अगदी पॅकिंगचा रोजगार असेल, वाहतुकीचा असेल, कांद्याचं जेवढं काही बाजार समितीत आपण विक्रीला घेऊन जातो तिथली वाहतूक असेल, संपूर्ण वेगवेगळ्या प्रकारचा जर आपण विचार केला तर कांदा हे पीक भारतातलं एक प्रमुख नगदी पीक आहे. हे बागायती शेतकऱ्यांबरोबरच जिथं अवर्षणग्रस्त तालुके आहे महाराष्ट्रातले, जिथं कमी प्रमाणात पाण्याची उपलब्धता असेल अशा शेतकऱ्यांचे प्रमुख पीक आहे. आणि याचा कायमस्वरूपी दरवर्षी सातत्याने उत्पादन खर्चापेक्षा अधिकचा दर मिळवण्यासाठी जे काही कांद्याचं नियंत्रण आहे ते राष्ट्रीय कांदा भवन इथून ते हाताळलं जाईल, इथून नियंत्रित केलं जाईल. ही महत्त्वाची घोषणा करण्यासाठी आज आपण ही पत्रकार परिषद बोलवली होती. या पत्रकार परिषदेला आपण सर्व वृत्तपाय वृत्तपत्रांचे पत्रकार बांधव जे सिन्नरमधून प्रतिनिधित्व करताय आपण उपस्थित झालात, मी तुमचे सर्वांचे कांदा उत्पादक संघटनेचे पदाधिकारी टीम आणि उपस्थित कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मनस्वी असे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच पक्ष, कांद्यावर लक्ष.